सुनेत्रा पवारांनी शिवतारेंच्या कुटुंबियांची भेट घेतली. शिवतारेंनी सुनेत्रा पवारांना शुभेच्छा सुद्धा दिल्यात. तर विजय शिवतारे यांच्या कुटुंबियांची भेट सुनेत्रा पवार यांनी घेतली आहे. विजय शिवतारे हे बारामती लोकसभा निवडणूक लढणार होते, मात्र त्यांनी माघार घेतली. त्यानंतर आता सुनेत्रा पवार यांनी शिवतारे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळेस शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. तर शिवतारे यांनी बारामती लोकसभा निवडणुकीत बंडखोरी करणार अशी भूमिका घेतली होती, निवडणूक लढणार अशी भूमिका घेतली होती, मात्र त्यांनी त्यांची भूमिका मागे घेतल्यानंतर ही भेट झाली आहे. यावेळेस शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या.